आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महागाव येथे हिरकणी महोत्सव नारी शक्ती मेळाव्याचे भव्य असे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सिनेतारकांनी देखील या कार्यक्रमासाठी हजेरी लावल्याने या कार्यक्रमात चांगलीच रंगत आणली. यावेळी बोलताना डॉक्टर नंदाताई बाभुळकर म्हणाले की, समोर बसलेल्या या नारी शक्तीमध्ये एक अनन्य अशी ताकद असून संपूर्ण जगाला एक नवी दिशा दाखवण्याचं कार्य या महिला करू शकतात. तसेच आम्ही सुद्धा चंदगडमधून AVH नावाचा एक विनाशकारी प्रकल्प हटवण्यासाठी प्रयत्न केले होते. हे करत असताना तेथील काही संतप्त लोकांनी हा प्रकल्प पेटवून दिला आणि माझ्यासह अनेकांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. पण आम्ही डगमगलो नाही की घाबरलो नाही. आता न्यायालयीन लढाई चालूच आहे. भविष्यात काय होईल ते त्याला आपल्याला सामोरे जावेच लागेल, पण त्याची काळजी करण्याची आवश्यकता नाही. तसेच यावेळी उपस्थित महिलांनी देखील नंदाताई नंदाताई असा एकच जयघोष करून घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला.
सर्वांनी ठरवलं पाहिजे. ही जबाबदारी आपण सगळे घेऊया. आता कुणावर अवलंबून राहायला नको. आपण स्त्रिया सक्षम होऊया, आपण स्त्रिया आर्थिकदृष्ट्या सबल होऊया आणि आपलं हे जे आपलं भविष्य आहे ते आपल्या हातात घेऊया. मला आठवते अटलजींची एक कविता, ही खूप सुंदर त्यांनी चार ओळीत सांगितलं, उठो द्रौपदी वस्त्र संभालो, उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद न आएंगे. द्रौपदी, स्वतःचं वस्त्र सांभाळ, तुला वाचवायला कोणी कृष्ण येणार नाही. छोडो मेहंदी भुजा संभालो, छोडो मेहंदी भुजा संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. स्वतःचं संरक्षण आपण सगळ्यांनी स्वतः करायला शिकलं पाहिजे. ही आजच्या मेळाव्यातून मला तुम्हाला सांगायचं आहे. आपल्या शक्तीचा विसर पडू देऊ नका. आज या देशाची संस्कृती होती की द्रौपदीचं वस्त्रहरण करायचा प्रयत्न केला तर महाभारत घडलं, सीतेचा अपमान झाला तर रावणाच्या लंकेचं दहन करण्यात आलं. पण आता काय अवस्था आहे त्याचा कुठेतरी सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. आपल्याला सगळ्यांना जाता जाता मला सांगायचं आहे की लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. लोकसभेच्या निवडणुकीत जो पराभव झाला त्यामुळे काही पक्षांनी ठरवलं की विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना या भोळ्या बाबड्या महिला आहेत, त्यांना काही समजत नाही असं त्यांना वाटतं की आपण काहीतरी त्यांना आमिष दाखवावं आणि या निवडणुका जिंकाव्यात. पण माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझा तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही डोळे उघडून या निवडणुकीला सामोरं जाल. तुमच्या डोळ्यासमोर तो शेतकरी ठेवा की ज्याला GST लावलंय, त्याच्या खतावर लावलंय, कीटकनाशकावर लावलंय, पशुखाद्यावर लिहिलंय, शेतकऱ्याचं कंबरडं आज मोडलंय. 450 रुपयाचा गॅस 1000 रुपयावर गेला, डाळ, तेल, तांदूळ सगळ्यावर तुम्ही GST लावला. अगदी तुमचं रिचार्ज मोबाईलचा जो घरात प्रत्येकाच्या 4-5 मोबाईल आहेत तोही तुम्ही वाढवला. असं महिलांचं सगळं बजेट आज कोलमडून पडलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा विसर पडू देऊ नका. आज आपल्या घरातला मुलगा शिकलेला आहे, मुलगी शिकलेली आहे, पण बेरोजगार फिरते, त्याचा विसर पडू देऊ नका. या निवडणुकीत या आमिषाला भूलथापांना बळी तुम्ही आज पडू नये ही आज माझी तुम्हाला विनंती आहे. आज फक्त महिला इथं आहेत म्हणून साहेब एक प्रसंग मला सांगायचा आहे. एक AVH नावाचा प्रकल्प इथं आला होता, अतिशय प्रदूषणकारी असा प्रकल्प होता, 200 कोटीचा प्रकल्प होता. आणि तुम्ही येताना बघितलं की चंदगड किती सुंदर आहे, चंदगड सारख्या ठिकाणी आला होता. आणि त्या ठिकाणी एकदा आंदोलन आमचं पेटलं आणि सर्वांनी ती AVHची इंडस्ट्री पेटवून दिली. त्यावेळी आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये जायला लागलं माझ्यासह. आम्ही ते आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यावेळी तिथल्या नाईक वस्तीतल्या महिला माझ्याबरोबर आल्या की ताई तुम्ही जेलमध्ये एकटं कसं जाणार? आणि मी जेव्हा जेलमध्ये गेले त्यावेळी त्या माझ्याबरोबर आल्या. जेलमध्ये प्रत्येक दागिना उतरवायला लागतो, तसं पायातलं जे आपलं जोडवं असतं ते काढायला लागतंय. या महिलांनी आयुष्यात कधी जोडवं उतरवलं नव्हतं, पण जेलमध्ये सुरी आणून ते कापायला लागलं त्यांच्या पायातलं, त्यांच्या पायातलं रक्त आलं, पण त्या महिलांच्या डोळ्यातनं पाणी आलं नाही. अशी ही नारी शक्ती आहे आणि ती नारी शक्तीचा सन्मान करायसाठी आजचा हा मेळावा आहे. मी जाता जाता एवढीच विनंती करेन की आदरणीय पवार साहेब वयाच्या 84 वर्षी या संघर्षात हातात तलवार घेऊन उतरलेले आहेत. आपण सर्वांनी पवार साहेबांच्या बरोबर या लढ्यात त्यांच्याबरोबर राहूया. आज आपण सर्वजण या मेळाव्याला उपस्थित राहिलात मोठ्या संख्येने महिलांनो, आणि त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते जे रात्रंदिवस या मेळाव्यासाठी राबलेत व माझे सर्व कुटुंबीय, त्यांनी आलेले सर्व कलाकार, यांचे मी मनापासून आभार मानते. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.